नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. Self Appointment, स्वतःसाठी वेळ द्या आणि होय, स्वतःला घडवा, याबद्दलचाच आजचा अत्यंत महत्त्वपूर्ण, प्रेरणादायी आणि स्वतःला विकसित करण्याबाबतचे मंत्र, टिप्स या व्हिडिओच्या माध्यमातून देतो आहे. निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर बांधवांनो, जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण इतरांसाठी वेळ काढतो, अगदी जबाबदाऱ्या पार पाडतो, पण स्वतःसाठी वेळ देतो का? Self Appointment म्हणजे स्वतःसाठी दिलेली वेळ, अर्थात स्वतःचा विकास आणि आत्मनिर्भरता आणि यशस्वी जीवनासाठी घेतलेला एक महत्त्वाचा निर्णय. तुमच्या व्यक्तिमत्वात सुधारणा करण्यासाठी आणि प्रगती साधण्यासाठी अत्यंत सोप्या तितक्याच अत्यंत प्रभावी टिप्स या ठिकाणी देतोय. पहिली टिप्स आहे, स्वतःसाठी वेळ ठरवा, मी टाईम. दररोज किमान 30 मिनिटं स्वतःसाठी ठेवा. या वेळेत स्वतःच्या ध्येयांवर विचार करा, स्वतःला समजून घ्या. दुसरी टिप्स आहे, आत्मपरीक्षण करा, सेल्फ अनालिसिस. तुमची ताकद आणि कमकुवत या गोष्टींचं मूल्यमापन करा. कोणत्या सवयी किंवा विचार बदलण्याची गरज आहे हे तुम्ही ठरवा. तिसरी टिप्स आहे, स्पष्ट उद्दिष्ट ठेवा, सेट क्लिअर गोल. लहान आणि मोठी ध्येय निश्चित करा. छोटी सोच से कोई बडा नहीं होता, टूटे मन से कोई खडा नहीं होता. जी माणसं मोठी स्वप्न पाहतात ती मोठ्या ध्येयापर्यंत पोचत असतात. रोज किंवा आठवड्यातून तुमच्या प्रगतीचं मूल्यमापन करा, प्रगती तपासा. चौथी टिप्स आहे, नवीन कौशल्य शिका, लर्न न्यू स्किल. नवं ते हवं ही भावना तुमच्या मनामध्ये असणं आवश्यक आहे. आपलं करिअर किंवा व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक असणारी, महत्त्वाची असणारी स्किल तुम्ही शिकणंच काळाची गरज आहे. मग ऑनलाईन कोर्सेस असेल, वाचन असेल, कार्यशाळा असेल, या माध्यमातून तुमच्या कौशल्यामध्ये तुम्ही सुधारणा करू शकता. त्यासाठी या ऑनलाईन कोर्सेस असेल, वाचन असेल, कार्यशाळा असेल, यांचा लाभ तुम्ही घेतलाच पाहिजे. पाचवी टिप्स आहे, आत्मनिर्भरता वाढवा, बी सेल्फ रिलायंट. स्वतः निर्णय घ्या आणि होय, जबाबदारी स्वीकारा. जो माणूस स्वतः निर्णय घेतो, जबाबदारी स्वीकारतो, तो खऱ्या अर्थानं आयुष्यात पुढे जात असतो. इतरांवर अवलंबून न राहता समस्या सोडवायची कला आत्मसात करा. जो माणूस स्वतःची समस्या सोडवतो तोच माणूस भविष्यात पुढे जातो. सहावी टिप्स आहे, सकारात्मकता जोपासा. Develop a positive mindset. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की तुमचा माइंडसेट हा पॉझिटिव्ह ठेवा. ग्लास अर्धा रिकामा आहे यापेक्षा तो अर्धा भरलेला आहे. म्हणून मी या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगेल की तुम्ही नेहमी सकारात्मक विचारानं जगणं, राहणं आणि तो विचार ठेवणं गरजेचं आहे. स्वतःवरती विश्वास ठेवा आणि निराशाजनक परिस्थितीत संधी शोधण्याचा प्रयत्न तुम्ही केलाच पाहिजे. 7, आरोग्याकडे लक्ष द्या. Health is wealth. आपल्या आयुष्यामधील, आपल्या जीवनामधील सर्वात मोठी संपत्ती म्हणजे तुमची धन दौलत नाही. तुमचा गाडी, बंगला, धन दौलत याला काडी मात्र किंमत नाही. तर या सर्वांमध्ये मोठी संपत्ती तीच आहे, ते म्हणजे तुमचं निरोगी आरोग्य. मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी त्यासाठी तुम्ही नियमित व्यायाम करा, ध्यान करा, सकस आहार आणि पुरेशी झोप घेणं अत्यंत गरजेचं आहे. 8, चांगल्या सवयी अंगीकारा. Build good habits. सकाळी लवकर उठा, नियमित वाचन करा, वेळेचं योग्य नियोजन करा, या सवयी विकसित करा. 9, योग्य संगत निवडा. Choose your circle wisely. प्रेरणादायी आणि सकारात्मक लोकांसोबत वेळ घालवा. तुमची संगत कोणाबरोबर आहे त्यानुसार तुम्ही घडत असता. त्यासाठी तुमची संगत चांगल्या विचारांच्या, चांगल्या गुणांच्या, चांगल्या कर्तृत्वान व्यक्तीबरोबरच असणं आवश्यक आहे. तुमचं ध्येय कमजोर करणाऱ्या लोकांपासून तुम्ही सावध राहा. 10वी टिप्स आहे, कृतिशील बना. Take action. फक्त विचार नको. काही माणसं फक्त विचार करतात, कृती करत नाही. तर विचाराला देखील शून्य किंमत आहे. विचार सुयोग्य, कृती सुयोग्य, तर यश आपल्याला मिळतं. तुमच्या ध्येयांवरती काम करत राहा आणि चुका झाल्या तरी शिकण्याची तयारी ठेवा. जो माणूस चुकत चुकत शिकतो तोच माणूस ध्येयापर्यंत पोचतो. आणि शेवटी या व्हिडिओचा निष्कर्ष मी आपल्याला सांगेल, Self Appointment म्हणजे स्वतःसाठी एक जबाबदारी. स्वतःला ओळखून योग्य दिशा ठरवून तुम्ही काय करणं गरजेचं आहे, आत्मनिर्भर बनून यशस्वी जीवन जगण्यासाठी आजपासूनच ही सवय लावा. कोणती? स्वतःसाठी वेळ द्या, कारण तुम्हीच तुमच्या यशाचे शिल्पकार आहात. म्हणजेच सद्गुरू वामनराव पै असं म्हणतात की तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. कोण येईल आणि बदल घडवील यापेक्षा स्वतः तुम्ही बदलाचा भाग व्हा, कारण तुम्हाला बदलायला, तुमच्या यशाला शिल्पकार किंवा तुम्हाला घडवायला कोणीही येणार नाही. तुम्हीच तुम्हाला घडवू शकता आणि तुम्हीच तुमच्या जीवनाचे यशस्वी शिल्पकार असता. हा मंत्र तुम्ही कायम लक्षात ठेवा. हा व्हिडिओ कसा वाटला?
कमेंट्समध्ये लिहून कळवा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.